आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भगवान शिवशंकरांची पूजा करण्यासाठी जास्त सामुग्रीची गरज नसते. आपले महादेव फक्त बेलपत्राने आनंदी होतात हो. परंतु या संपूर्ण सृष्टीमध्ये अनेक वस्तू आहेत, सामुग्री आहेत, पण बेलपत्र महादेवांना इतकं का बरं आवडतं? आणि अशा पवित्र बेलपत्राचा जन्म तरी कसा झाला? सुंदर अशी कहाणी आज या व्हिडिओमधून आपण ऐकणार आहोत. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही नुसती कथा ऐकल्यानं महादेवांना आनंद होतो. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा हो. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, एके दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी वैकुंठामध्ये बसून विचार विनिमय करत होते आणि त्यावेळी माता लक्ष्मीनं प्रश्न विचारला की हे प्रभू, माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला आहे, आपली आज्ञा असेल तर मी विचारू का? त्यावेळी भगवान विष्णूंनी स्मित हास्य केलं. देव बोलले, देवी, तू एक काय शंभर प्रश्न विचार मला, तुम्ही माझी अर्धांगिनी आहात आणि आपला तो अधिकार आहे. आणि त्याचवेळी माता लक्ष्मीनं विचारलं, प्रभू, आपल्याला सगळ्यात जास्त प्रिय कोण आहे? याचं उत्तर देऊन माझ्या मनातील शंका दूर करा तुम्ही. आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी उत्तर दिलं, माझे भक्त मला सगळ्यात जास्त प्रिय आहेत आणि सगळ्यात मला महादेव प्रिय आहेत. जो भक्त शिवशंकराची पूजा करतो तो माझा प्रिय भक्त आहे. महादेवांच्या भक्तीशिवाय तपचार्या पूर्ण होत नाही आणि त्याचा लाभही मिळत नाही. जो व्यक्ती जो व्यक्ती भगवान शिवशंकराची पूजा करत नाही तो नारायणाचा द्रोही होतो. हे शब्द ऐकून माता लक्ष्मी दुःखी झाली हो आणि त्या ठिकाणी म्हणाली, प्रभू, मी तर या सुखापासून वंचित आहे. मी आजपर्यंत शिवजींची एकदा सुद्धा पूजा केली नाही. विष्णुदेव म्हणाले, देवी, तू दुःखी होऊ नकोस. मी व शिव वेगळे नाहीत. जो हरी आहे तोच हर आहे. याचा अर्थ आहे असा आहे की माझी पूजा करण्यानं तुला शिवशंकराच्या पूजेचं फळ नक्की मिळणार. भगवान श्रीहरींनी स्मित हास्य केले आणि म्हणाले की हे देवी, तुझी इच्छा आहे ना, तर कमळाच्या फुलानं तू शिवजींची पूजा कर, शिवशंकर तुला अवश्य प्रसन्न होतील. आपल्या पतीचे हे शब्द ऐकून माता लक्ष्मी शिवजींची पूजा करण्यास तयार झाली. एके दिवशी लवकर उठली माता आणि या संसारी सरोवरातून एकशे आठ कमळाची फुलं मातेने आणली. पण मोजून आणली होत्या, एक नाही दोन नाही चार वेळा ही एकशे आठ फुलं लक्ष्मी मातेने आणली होती. आणि त्या ठिकाणी शिवलिंगावरती एक एक फुल माता अर्पण करू लागली. आणि याच्या अगोदर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा माता जप करायची आणि एक फूल कमळाचं शिवलिंगावरती अर्पण करत होती. असं एका पाठोपाठ ओम नमः शिवायचा जप करून लक्ष्मी माता कमळाचं फूल शिवलिंगावर अर्पण करत होती. आणि शेवटी मातेनं पाहिलं तर दोन फुलं कमी पडली, म्हणजे एकशे आठ वेळा तो जप करण्यासाठी दोन फुलं मातेला कमी पडली. माता इकडे तिकडे पाहू लागली, फुलं कुठं दिसत नव्हती. मनामध्ये विचार करू लागली माता की मी मोजून फुलं आणल्यात एकशे आठ, ही फुलं गेली कुठं? तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांनी लक्ष्मी मातेचे परीक्षा घेण्यासाठी ही फुलं लपून ठेवली होती. लक्ष्मी माता चिंता करू लागली की जर मी दोन फुलं कमलाची नाही वाहिली, म्हणजे एकशे आठ वेळा हा जप जर पूर्ण झाला नाही तर मला त्याचं फळ मिळणार नाही. मातेला चिंता वाटू लागली, आता काय करावं? त्याच ठिकाणी लक्ष्मी मातेच्या ध्यानामध्ये आलं आपल्या पतीचं बोलणं. एके दिवशी भगवान विष्णुदेव लक्ष्मी मातेला म्हणाले होते की हे लक्ष्मी, तुझं शरीर म्हणजे हे सरोवर आहे, संपूर्ण या सृष्टीचं सरोवर, आणि या सरोवरातील तुझे स्तन जे आहेत, या सरोवरातील ती कमळाची फुलं आहेत. प्रत्यक्ष त्या ठिकाणी भगवंतानी सांगितलं होतं. मातेच्या हे लक्षात आलं आणि मातेने विचार केला की मी जर सरोवर आहे आणि माझे स्तन जर हे कमळाची फुलं आहेत तर हे माझे स्तन कापून महादेवांच्या शिवपंडीला मी अर्पण करील आणि माझा हा जप पुरा करील. आणि मातेनं ठरवलं, धारधार शस्त्र घेतलं मातेनं आणि स्तन कापणार. तोच या स्तनातून एक आवाज आला, आम्ही शिवजींच्या मस्तकावरती सुशोभित होणार आहे. ज्या मस्तकावरती गंगेचा वास आहे, चंद्रमा सुशोभित आहे, त्या ठिकाणी आम्ही निवास करणार आहोत. त्या स्तनातून आवाज आला. माता लक्ष्मी म्हणाली की मी शिवजींच्या चरणाची पूजा करत आहे, परंतु तुम्ही या शिवजींच्या मस्तकाची पूजा करणार आहात आणि असे केल्याने शिवजी जास्त प्रसन्न होतील. माता लक्ष्मीने आपलं उजवं स्तन त्या ठिकाणी धारधार शस्त्रानं कापलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप केला आणि आपलं स्तन महादेवांच्या शिवपिंडीवरती अर्पण केलं. आणि नंतर शेवटचा मातेचा जप पूर्ण करायचा होता तो. त्यावेळी आपलं डावं स्तन ज्यावेळेला लक्ष्मी माता कापणार त्याच वेळेस लक्क असा प्रकाश पडला आणि प्रत्यक्ष महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले. महादेवांचं ते सुंदर रूप, दिव्य रूप, चांदीच्या प्रमाणे पर्वता समान भव्य असं शरीर, मस्तकावरती चंद्र चमकत होता, जटेमधून गंगा वाहत होती, संपूर्ण शरीर राखेलं झाकलेलं, हातात त्रिशूल, इतकं अद्भुत रूप महादेवांचं होतं. माता लक्ष्मीनं भगवान शिवशंकराचं दर्शन घेतलं. भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक झाली लक्ष्मी माता आणि महादेव म्हणाले, हे हे लक्ष्मी देवी, तुला वर जो मागायचा आहे तो माग, मी प्रसन्न आहे. लक्ष्मी माता म्हणाले की हे महादेवा, मी ज्या चरणांची पूजा करत आहे, संपूर्ण विश्वातील योगीजन ज्याचे नित्य ध्यान करतात ना, त्यांच्या चरणाची सदैव माझ्या हातून पूजा व्हावी असा आशीर्वाद द्या. लक्ष्मी मातेनं आशीर्वाद मागितला देवाला की देवा, तुमच्या चरणाची पूजा होऊ द्या कायमची. भगवान महादेव प्रसन्न झाले आणि तथास्तु म्हणाले. देवी लक्ष्मी, तुझी सगळी मनोकामना पूर्ण होणार. संपूर्ण या संसारासाठी तू अन्नदाता होशील. संपूर्ण हा संसार माता आहे म्हणून पूजा करणार आणि जो तुझी पूजा करील त्याला अन्नाची कधीही कमी होणार नाही. हे लक्ष्मी, तू आज माझी मनापासून पूजा केलीस. तुझ्या शरीराचा जो अंश कापलास तू, जी तुझे स्तन तू कापून शिवलिंगावरती अर्पण केले, तू संपूर्ण सृष्टीची माता आहेस आणि तुझ्या अंशातून आता बेलपत्र या ठिकाणी तयार होणार आहे आणि या बेलपत्राने संपूर्ण सृष्टी माझी पूजा करेल आणि सगळ्यांची मनोकामना पूर्ण होणार, हे शिवजींनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यात महादेव म्हणाले की हे लक्ष्मी, ऐक अजून गोष्ट, की जो भक्त बेलपत्रावर चंदन लावून अर्पण करील तो मोक्ष प्राप्त होईल, त्याला तो मोक्षाचा अधिकार त्याला मिळेल. आणि नंतर माता लक्ष्मीचं शरीर जसंच्या तसं झालं पहिल्यासारखं, जे मातेनं आपलं स्तन कापलं होतं जसं तसं झालं. आणि जे शिवलिंगावरती स्तन अर्पण केलं होतं मातेनं, त्या स्तनापासून एक बेलपत्राचं झाड तयार झालं आणि ते झाड हळूहळू मोठं झालं. लगेच झाडाला फांद्या फुटल्या आणि बेलपत्रानं बहरलेलं झाड तयार झालं. आणि त्या ठिकाणी सगळे देव आले, श्रीहरी विष्णू देव आले, इंद्र आले, देवी देवता सगळे त्या बेलाच्या झाडाजवळ आले आणि एका स्वरामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सगळ्या देवी देवतांना एका स्वरामध्ये ओम नमः शिवाय त्या ठिकाणी बोलले देव सगळे. फुलांचा वर्षाव झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्यक्ष महादेवांनी या ठिकाणी या बेलपत्राचं महत्त्व सांगितलं. आणि उत्पत्ती ही प्रत्यक्ष लक्ष्मी माता आहे. बेलपत्र म्हणजे अखंड विश्वाची आई. म्हणून श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या मंदिरात आपण नक्की जा, शिवलिंगाला जल अर्पण करा आणि बेलपत्राचा पान अर्पण करा. बेलपत्र, कारण जो बेलपत्र अर्पण करील त्याला मोक्ष प्राप्त तर मिळेल, परंतु अन्नधान्य त्याला कधी होणार नाही. लक्ष्मी त्याच्या घरात राहील, कारण प्रत्यक्ष लक्ष्मी माता येते. सुंदर अशी ही जर कथा आवडली असेल ना बेलपत्राची, तर एक लाईक नक्की करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.